28 ऑक्टोबर तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाचा दिवस आहे. दिवाळीनंतर आता सोयाबीन सगळं हाती निघाल्यानंतर सुद्धा काही ठिकाणी मी फिरताना पाहिलं 500 रुपये सोयाबीन क्विंटलनं द्यावं लागली. कापसाचे भाव 600 झाले. म्हणजे जे पिकलंय त्याच्यातूनच सरकारनं लुटलं असं एकंदरीत व्यवस्थित आहे. पुरात जेवढं वाहून गेलं नाही त्याच्यापेक्षा सरकारनं आम्हाला लुटून आम्हाला पाहतोय पूर्ण खलास करण्याचं काम केलंय. विदेशातला कापूस तर आणलाच, पण इथल्या कापसाला हमीभावही भेटत नाही. तोही हमीभाव चुकीचा आहे, हमीभाव भेटत नाही. इतकी जर वाईट अवस्था असेल आणि कर्जबाजारी शेतकऱ्याला आता लढल्याशिवाय पर्याय नाही. जे देवेंद्रजींना शब्द दिले होते ते पूर्ण पाळण्यासाठी, त्यांचे शब्द एक एक शब्द खरं करून घेण्यासाठी आपण सगळ्या पक्षातली सगळ्या जातीतल्या लोकांनी मी शेतकरी म्हणून लढलो पाहिजे, शेतकरी म्हणून या सगळ्या आंदोलनात आलो पाहिजे. मग मेंढपाळ बांधव असेल तोही उपाशी आहे. आमचा मच्छीमारांसाठी एक नवीन धोरणाची गरज आहे. दिव्यांग बांधवांना आम्ही 6,000 रुपये मानधन मागितलं आणि फक्त 1,000 रुपये वाढून आम्ही पाहतोय त्यालाही अपमान केल्याचा प्रकार आम्ही या सरकारनं केलेला आहे. आपण सगळ्या महाराष्ट्रभर फिरत असताना प्रचंड कष्ट आम्ही घेतले. आता तुम्ही 28ला येण्याचे तेवढे कष्ट जर केले तर हे लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही. माझ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबावं, मजुरांच्यासाठी सुद्धा महामंडळ व्हावं, या सगळ्या गोष्टीसाठी आपण एकत्रित येऊन 28 तारखेला 12 वाजेपर्यंत बुट्टेबोरी नागपूरला आपण महाएल्गार सभेचं आयोजन केलेलं आहे आणि त्या सभेला उपस्थित राहून एक नवीन एल्गार आम्ही पाहतोय सरकारसमोर ठेवण्याची गरज आहे. त्यांना आपण विनंती करतोय का आपण 28 तारखेला सगळे कामधंदे बाजूला ठेवून स्वतःचा पैसे खर्च करून त्या सभेला 2-3 दिवस मुक्कामी आपल्याला इथे यायचं आहे, एवढीच विनंती आहे.